केंद्रीय मंत्रिमंडळानं आज नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला मंजुरी दिली. प्रादेशिक हवाई दळणवळण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तसंच परदेशात विमान उड्डाणविषयक नियम शिथिल करण्याच्या उद्देशानं हे धोरण आखण्यात आलं आहे. द्वितीय आणि तृतीय स्तरातल्या शहरांमध्ये परवडणाऱ्या दरात हवाई सेवा उपलब्ध होऊन प्रादेशिक दळणवळण वाढवण्यावर या धोरणात लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. सेवा कर, सीमा शुल्क, व्हॅट यासारख्या शुल्कातून सूट देऊन विमान तिकिटांचे दर कमी आणण्याच्या प्रस्तावावरही नागरी हवाई वाहतूक मंत्रालय विचार करत आहे. केंद्र सरकारच्या आरोग्य सेवेतील शिक्षकेतर आणि सार्वजनिक आरोग्य तज्ज्ञांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करून ते पासष्ट करण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नवी मुंबईतल्या दिघा इथल्या अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्याची कारवाई येत्या एकतीस जुलैपर्यंत करू नयेत असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला दिले. त्यामुळे दिघा ग्रामस्थांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. दिघा गावातल्या अनधिकृत इमारती पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं एमआयडीसी अर्थात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला यापूर्वी दिले होते. त्याविरुद्ध दिघ्याच्या ग्रामस्थांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशांमुळे दिघ्यातल्या नव्याण्णव इमारतींमधले जवळपास अडीच हजार लोक बेघर होण्याच्या मार्गावर आहेत. या संदर्भात राज्य सरकारनं येत्या एकतीस जुलैपर्यंत नवं धोरण आणावं असे आदेशही सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. अधिपरिचारिकांच्या सेवा नियमित करण्यासाठी लेखी परीक्षा घेण्याच्या निर्णयास विरोध तसंच इतर प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या सदस्य परिचारिकांचा आज राज्यव्यापी संप आहे. पुण्यात ससून सर्वोपचार रुग्णालय आणि सी जे वैद्यकीय शासकीय महाविद्यालयाच्या बाहेर परिचारिकांनी आज मोर्चा काढला. या संपात राज्यभरातल्या वीस हजार परिचारिका सहभागी झाल्या आहेत. त्यामुळे रुग्णसेवेवर परिणाम होण्याची चिंता व्यक्त होत आहे. गेल्या वर्षी आरोग्य आणि वैद्यकीय मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही म्हणून हा एक दिवसाचा संप पुकारण्यात आल्याचं फेडरेशनच्या अध्यक्ष अनुराधा आठवले यांनी सांगितलं. परिचारिकांना प्रशासकीय कामं न देता केवळ रुग्णसेवेचीच कामं द्यावी, बदामी रंगाचाच गणवेश द्यावा, विनाकारण बदल्या करू नयेत या आणि इतर काही मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला आहे. कोल्हापूरमध्येही परिचारिकांनी काम बंद आंदोलनात सहभाग घेतला. नांदेड जिल्हा परिषदेनं प्रभावीपणे राबवलेल्या आणि देशपातळीवर लौकिक मिळवलेल्या डासमुक्त गाव या योजनेची केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी आज माहिती घेतली. या संदर्भात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी सादरीकरण केलं.
या योजनेबाबत नड्डा यांनी समाधान व्यक्त केलं. ग्रामीण भागात अभिनव पद्धतीनं तयार करण्यात आलेल्या शोष खड्ड्यांमुळे या भागात आरोग्यमान उंचावलं आहे. गाव गटारमुक्त झालं असून शोष खड्ड्याद्वारे घरातील सांडपाणी शोषलं जात असल्यामुळे भूगर्भातल्या पाण्याची पातळीही वाढली आहे. स्वच्छ भारत अभियानालाही यामुळे बळकटी मिळाली आहे. युनिसेफ, आरोग्य क्षेत्रातल्या इतर संस्था, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि इतर राज्यातल्या वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी नांदेड जिल्ह्यातल्या डासमुक्त गाव योजनेची पाहणी करून आपल्या भागातही काम सुरू केल्याचंही सांगितलं. गंगा नदी शुद्धीकरणाप्रमाणेच कृष्णा नदी शुद्धीकरण हे जनअभियान झालं पाहिजे आणि वाहतं पाणी हा माझा अधिकार आहे अशी प्रत्येकाची भावना झाली पाहिजे, असं नोबेल पारितोषिक विजेते पर्यावरणतज्ज्ञ राजेंद्र शेंडे यांनी म्हटलं आहे. गुरु बारा ऑगस्टला कन्या राशीत प्रवेश करणार असून या कन्यागत महापर्वानिमित्त कृष्णा नदीची पाहणी केल्यानंतर ते आज कराड इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. वेदमूर्ती विनायक शास्त्री गरुड यावेळी त्यांच्या समवेत होते. विज्ञान आणि धर्मशास्त्र यांची सांगड घालून कृष्णा नदी येत्या दोन वर्षात शुद्ध करण्याचा तीन टप्प्यातला आराखडा केंद्र आणि राज्य सरकारला सादर करणार असल्याचं शेंडे यांनी सांगितलं. कन्यागत पर्वानिमित्त कराड आणि नृसिंहवाडीसाठी महाराष्ट्र सरकारनं एकशे वीस कोटी रुपये मंजूर केले आहे. प्राथमिक शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क असून शालेय शिक्षणापासून कोणीही वंचित राहणार नाही, यासाठी सामूहिक प्रयत्न करण्याचं आवाहन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज केलं. दोन हजार सोळा सतरा या शैक्षणिक वर्षासाठी सरकारी शाळा आजपासून सुरू झाल्या. विद्यार्थ्यांच्या सुट्टीनंतरचा शाळेचा पहिला दिवस उत्साहवर्धक व्हावा यासाठी तावडे यांनी आज मुंबईतल्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी शालेय बसमधून विद्यार्थ्यांबरोबर प्रवास केला आणि विद्यार्थ्यांना खाऊ आणि फुगेही दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे जिल्ह्याच्या हवेली तालुक्यातल्या वाघोली इथे जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीचा तास घेतला आणि पाण्याच्या समस्येबाबत विद्यार्थ्यांना संदेश दिला. नांदेड जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती संजय बेडगे यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलींचं प्रमाण जास्त असणं हे समाजाच्या प्रगतीचं द्योतक असल्याचं बेडगे यांनी यावेळी सांगितलं. लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी विद्यार्थ्यांचं फुलं देऊन स्वागत करण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथल्या विद्यालयात शिक्षक आणि शाळेच्या व्यवस्थापनानं गुलाब पुष्प देऊन मुलांचं स्वागत केलं. लोकवर्गणीतून घेतलेल्या गणवेशांचं गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. शालेय पुस्तक संचही विद्यार्थ्यांना देण्यात आले. परभणी जिल्ह्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्येही काही ठिकाणी गुलाब पुष्प तर काही ठिकाणी रोपं देऊन विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात विद्यार्थ्यांना बैलगाडीतून वाजत गाजत मिरवणुकीद्वारे शाळेत आणण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना वृक्षारोपणासाठी झाडं, गणवेश, खाऊ आणि पुस्तकंही देण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.